नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. गंगाखेड बाजार समिती जातलाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 12,000, जास्तीत जास्त दर 12,500 आणि सर्वसाधारण दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात पांढरा, आवक 142 क्विंटल, कमीत कमी दर 10,200, जास्तीत जास्त दर 10,520 आणि सर्वसाधारण दर 10,360 रुपये प्रति क्विंटल. चाकूर बाजार समिती जात लाल, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,461 आणि सर्वसाधारण दर 10,323 रुपये प्रति क्विंटल. औराद शहाजानी बाजार समिती जात लाल, आवक 165 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,520 आणि सर्वसाधारण दर 10,283 रुपये प्रति क्विंटल. अक्कलकोट बाजार समिती जात लाल, आवक 195 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,545 आणि सर्वसाधारण दर 10,200 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती कमीत कमी दर 9,600, जास्तीत जास्त दर 9,600 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 9,600, जास्तीत जास्त दर 9,600 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जातलाल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,800 आणि सर्वसाधारण दर 9,550 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 9,305, जास्तीत जास्त दर 9,745 आणि सर्वसाधारण दर 9,550 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, कमीत कमी दर 9,300, जास्तीत जास्त दर 10,400 आणि सर्वसाधारण दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 9,300, जास्तीत जास्त दर 10,145 आणि सर्वसाधारण दर 9,722 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 2,991, जास्तीत जास्त दर कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9,975 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 156 क्विंटल, कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 10,353 आणि सर्वसाधारण दर 9,912 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 10,400 आणि सर्वसाधारण दर 9,900 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8,500, जास्तीत जास्त दर 10,151 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, कमीत कमी दर 8100, जास्तीत जास्त दर 10,525 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 9 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 69,575 क्विंटल आणि आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 25,117 क्विंटल, म्हणजे एकूण 44,458 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर 9 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,601 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 12,000 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे एकूण 1399 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला इथे वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.